shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे चौदा जानेवारी, वार मंगळवार आणि या दिवशी आलेली आहेत मकर संक्रांत. तर या मकर संक्रांतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मकर संक्रांत हा वर्षातील पहिलाच सण असतो आणि असे मानले जाते की या मकर संक्रांतीपासून चांगल्या दिवसाची सुरुवात होते. मकर संक्रांतीला तिळाला खूप महत्त्व दिले जाते. या दिवसापासून असे मानले जाते की या तिळामुळे शनिदेवास घर आणि आनंदाची प्राप्ती झाली होती. त्या दिवसापासूनच मकर संक्रांतीला सूर्यदेवाची पूजा करण्याचे महत्त्व आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी तिळाचे दान केल्याने सूर्य आणि शनी हे दोघेही प्रसन्न होतात, कारण ही या दोघांची आवडती वस्तू आहे. आणि म्हणून मकर संक्रांतीला अगदी अंघोळ करण्यापासून ते स्वयंपाकापर्यंत सगळीकडे तीळ हे वापरले जातात. तसेच या दिवशी तिळगुळ देऊन गोड गोड बोला असं सुद्धा म्हटलं जातं. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही सकाळी उठल्याबरोबर बोला हे दोन शब्द. हे दोन शब्द बोलताच तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. तसेच या दिवशी गायीला आपल्याला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. ही वस्तू खाऊ घातल्याने आयुष्याचं सोनं हे झाल्याशिवाय राहणार नाहीत. कुटुंबाची, घराची, मुलांची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असे कोणते दोन शब्द बोलायचे आहेत, कोणती वस्तू आपल्याला गायीला खाऊ घालायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, या मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवाची पूजा करणे, सूर्याला जल अर्पण करणे खूप शुभ मानले जाते. असे मानले जाते की या दिवशी सूर्यदेवाला जल अर्पण केल्याने सूर्यदेव हे प्रसन्न होतात. मकर संक्रांत हा सण नवीन पिकाच्या आगमनाचे प्रतीक मानला जातो. या दिवशी लोक नवीन पिकासाठी देवाचे आभार मानतात. या दिवशी सूर्यदेवाची पूजा केल्याने व्यक्तीला शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक ऊर्जा प्राप्त होते. तसेच या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करून दान केल्याने पुण्य प्राप्त होते.
यासोबतच जीवनात सकारात्मक बदल होतात आणि समृद्धी येते. त्याचबरोबर या दिवशी जर आपण काही प्रभावी सेवा केल्या तर त्या सेवेचा आपल्याला अनेक पटीने फळ प्राप्त होते. आणि म्हणून उद्या सकाळी आपल्याला उठल्याबरोबर एका प्रभावी मंत्राचा जप करायचा आहे, जेणेकरून आपल्या आयुष्यातील सर्व दुःख, संकट, अडचणी दूर होऊन मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल, आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. तर तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरीसुद्धा चालेल. उठल्यानंतरनं आपल्याला स्वच्छ स्नान करायचं आहे. जेव्हा तुम्ही अंघोळ करणार आहे तेव्हा अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडेसे तीळ घालायचे आहेत. यानंतरनं स्नान करून तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. या दिवशी चुकूनही पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करू नका. पिवळा रंग सोडून तुम्ही इतर कोणत्याही रंगाचे कपडे हे परिधान करू शकता. यानंतरनं आपल्याला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल, त्याचबरोबर थोडेसे पांढरे तीळ, फुलांच्या पाकळ्या, हळदी कुंकू टाकायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला सूर्याला जल अर्पण करायचं आहे. आणि हे जल अर्पण करत असताना तुम्हाला एका प्रभावी मंत्राचा जप करायचा आहे. तर मंत्र असा आहे, ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात. तर हा गायत्री मंत्र आहे. तर हा गायत्री मंत्र म्हणत तुम्हाला सूर्याला जल अर्पण करायचं आहे. आता जेव्हा तुम्ही सूर्याला हे जल अर्पण करणार आहे तेव्हा हे पाणी जे आहे तर ते खाली जाऊ देऊ नका. एखादं भांडं घ्या आणि यानंतर तुम्हाला सूर्यदेवाला हे जल जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. जल अर्पण करून झाल्यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला सूर्यदेवाला नमस्कार करायचा आहे. तुमच्या मनात ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण होण्यासाठी, ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी मनोमन तुम्हाला प्रार्थना करायच्या आहेत. आता हा जो गायत्री मंत्र आहे तर हा तुम्हाला दिवसभरामध्ये जितक्या वेळ म्हणता येईल तितक्या वेळ तुम्हाला या मंत्राचं पठण करायचं आहे. उद्या मकर संक्रांतीच्या दिवशी या मंत्राचं पठण करायला खूप महत्त्व आहे. जितका जास्त तुम्ही या मंत्राचं पठण करशाल तितके त्याचे लाभ जे आहेत तर ते तुम्हाला मिळतील. यानंतर ना आपल्याला देवघरातील देवांची पूजा ही करून घ्यायची आहे. या दिवशी देवांना स्नान घालताना पाण्यामध्ये तीळ टाकून तुम्हाला देवांना स्नान घालायचं आहे. आणि यानंतर तुम्ही ही जी वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे तर ही दिवसभरामध्ये कधीही तुम्ही गाईला खाऊ घालू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा एक वस्तू तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहे. जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल, कष्ट, मेहनत, प्रयत्न करूनही तुमची कोणतीही इच्छा ही पूर्ण होत नसेल, घरामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, भांडणे असेल, तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, घरातली गरिबी आणि दरिद्री ही संपायचं नाव घेत नसेल तर उद्याच्या दिवशी तुम्ही ही वस्तू अवश्य गाईला खाऊ घाला. या मकर संक्रांतीच्या दिवशी गाईची पूजा करायला सुद्धा खूप महत्त्व आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, एका वाटीमध्ये थोडेसे पांढरे तीळ जे असतात तर ते घ्यायचे आहेत आणि त्या तिळावरती तुम्हाला एक छोटासा गुळाचा खडा ठेवायचा आहे. हे तीळ आणि गूळ जे आहेत तर तो तुम्हाला एका वाटीमध्ये घ्यायचा आहे. यानंतरनं एक तांब्याचा कलश तुम्हाला भरून घ्यायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. हळद कुंकू आणि या सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला गायीपाशी जायचं आहे. सर्वप्रथम तुम्हाला हे पाणी गायीच्या पायावरती टाकायचं आहे. गायीला हळद कुंकू लावायचं आहे. या दिव्याने ओवाळायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हे तीळ आणि गूळ जो आहे तर तो गायीला खाऊ घालायचा आहे. यानंतर तुम्हाला शक्य असेल तर गायीला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि यानंतर तुम्हाला तुमचा उजव्या हाताचा स्पर्श हा गायीला करायचा आहे आणि मनोमन तुमची इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा एक मंत्र म्हणायचा आहे आणि गायीला ही वस्तू खाऊ घालायची आहे. त्याचबरोबर मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्या पितरांची पूजा देखील केली जाते. हा दिवस आपल्या पितरांना देखील समर्पित असतो, त्यामुळे आपल्याला या दिवशी पितरांची सेवासुद्धा आवर्जून करायची आहे. त्यामुळे तुम्ही घरामध्ये पितृस्तोत्राचं पठण करू शकता. दक्षिण दिशेला एक दिवा देखील तुम्ही या दिवशी लावू शकता. त्याचबरोबर आपल्या पितरांसाठी पिंपळ वृक्षाखाली सुद्धा या दिवशी दिवा लावला जातो. मोहरीच्या तेलाचा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा हा लावला जातो. म्हणून तुम्हाला उद्याच्या दिवशी पिंपळ वृक्षाखाली एक मातीचा दिवा घ्या, त्यामध्ये मोहरीचं किंवा तिळाचं तेल घालून तिथे एक दिवा तुम्ही अवश्य प्रज्वलित करा. पिंपळ वृक्ष घराजवळ नसेल तर सेम असाच दिवा तुम्ही तुमच्या घरामध्ये दक्षिण दिशेला लावू शकता. तर असे काही उपाय आणि सेवा ज्या आहेत तर त्या आपल्याला करायच्या आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.